हे आदिम फाउंडेशनचे विकी रोंगटे, त्याचबरोबर या गावचं उमलतं नेतृत्व, या शाळेचे माजी विद्यार्थी गोपी उर्फ जितेंद्र भांगरे, सागर रोंगटे, बांडे, त्याचबरोबर खडे आणि माझे सर्व सहकारी, आपण या विद्यालयामध्ये आलात त्याबद्दल प्रथमतः विद्यालयाच्या वतीनं आपलं हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या संस्थेचा हा गरजू विद्यार्थ्यांना मोफत साहित्य वाटण्याचा जो कार्यक्रम आहे हा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला मी धन्यवाद देतो. आपल्या संस्थेने या परिसरामध्ये अशाच पद्धतीनं गरजू विद्यार्थ्यांचा शाळांच्या प्रमुखांच्या मार्फत शोध घेऊन त्यांना हे साहित्य वाटावं, जेणेकरून या गरजू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यास हातभार लागेल, त्यांना शिक्षणामध्ये खंड निर्माण होणार नाही आणि शिक्षणाबद्दल त्यांना आवड निर्माण होईल, असं काम या संस्थेनं कायम करत राहावं. या संस्थेसाठी भविष्यामध्ये काही योगदान देण्याची इच्छा असेल तर आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला योगदान देखील देऊ.
आहेत त्यांना विकी रोंगटे यांनी असं आश्वासन दिलं आहे की जे गरजवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना पालक नाही किंवा ज्यांना आई वडील नाहीत, अशा विद्यार्थ्यांना तसेच गरीब विद्यार्थ्यांना ते साहित्य वाटप करणार आहेत. तशी नावे पण ते लवकरात लवकर सरांकडून मागवणार आहेत आणि त्यांना ते शैक्षणिक साहित्य वाटप करतील अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.